श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमोस्तुते. महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. महाराज, अहो दरबारात विश्वामित्र आले. काय? विश्वामित्र ऋषी? आणि दशरथ राजे सिंहासन सोडून त्या ऋषींचं स्वागत करायला निघाले. स्वागत झालं. राजकारण, राज्य, न्याय व्यवस्था, संरक्षण अशा अनेक चर्चा झाल्या. बराच काळ लोटला, पण विश्वामित्रांचं येण्याचं नेमकं प्रयोजन काय हा प्रश्न होताच. शेवटी प्रश्नाला वाचा फोडली. महाराज दशरथांनी विचारलं, मुनिवर, एक विचारायचं होतं, आपल्या येण्याचं प्रयोजन काय आहे? काही हवंय का? मला सांगा. अहो तुमचा मनोरथ मी पूर्ण करेल, हा माझा शब्द आहे. झालं. काय होतं मनोरथ? विश्वामित्र ऋषी म्हणाले, मी जिथे राहतो तो माझा आश्रम अतिशय असुरक्षित आहे. का? कारण तिथे सुबाहू आणि मारीच नावाचे दोन राक्षस आमचे यज्ञ भ्रष्ट करतात हो. बरं, मग दशरथांना विचारलं मदत काय हवी? तेव्हा विश्वामित्र म्हणाले, तुझा राम, तुझा ज्येष्ठ पुत्र मला हवाय. आणि ताडकन उठून बसले दशरथ सिंहासनावर. राम नाही ऋषीवर, नाही, हवं तर माझी संपूर्ण सेना घ्या, मी येतो लढायला. विश्वामित्र ऋषी म्हणाले, नाही देणार आहेस? कुठले?
सुखी भवतु म्हणून निघाले. तेवढ्यात वसिष्ठ मुनी आले आणि वसिष्ठ मुनींनी दशरथ राजांना समजावून सांगितलं, हे विश्वामित्र देखील क्षत्रिय राजे होते, चक्रवर्ती राजे. अहो, जसं ब्रह्मज्ञान यांनी प्राप्त केलंय तसं यांच्याकडे शस्त्र आणि अस्त्राचं सुद्धा ज्ञान आहे. आणि एक राजा म्हणून आपल्या रामरायाला या गोष्टी उपयुक्त ठरतील, म्हणून रामरायाला जाऊ द्या. पण श्रीरामराय अवघे सोळा वर्षाचे, सिक्स्टीन, आणि वडील सिक्स्टी, साठ वर्षाचा पिता, माझे सोळा वर्षाचं लेकरू. म्हणजे या वयाला ते आलेले दशरथ राजे की आता कुठलीही धडाडी नको, कुठलेही निर्णय धडाडीचे निर्भीडपणे घेऊ नये, सगळं काही आलबेल असावं, नव्हे कुठली तरी संकटच येतील की काय, अशी मानसिकता या वयात निर्माण झालेली. आणि सोळा वर्षाचा मुलगा, दशरथ राजांचा दोष नव्हता हो, अनेक प्रयत्नांनी रामरायांचा जन्म झालेला होता. पण वसिष्ठ गुरूंनी आठवण करून दिली, हे राजा, रघुकुल रीत सदा चली आए के प्राण जाए पर वचन न जाए, के प्राण जाए पर वचन न जाए. मग हो नाही करता करता शेवटी रामरायाला घेऊन विश्वामित्र निघाले. आणि मग काय, जिथे रामराय तिथे लक्ष्मण, ती जोडीच आहे. निघाले आणि संपूर्ण प्रवासात रामरायांनी असं विचारलं नाही, आपण कुठे चाललो, तिथे सगळं मिळेल का, मी युवराज आहे. अहो, युवराजांना सगळ्या सोयी हव्या असतात, आज सुद्धा हव्या असतात, तर त्या काळात नाही नाही. गुरूंनी सांगितलं, गुरु आज्ञाप्रमाण त्यांच्या मागे मागे गेले. हा, ते जिज्ञासू होते, उत्सुकतेनं भरलेले होते, त्यामुळं त्यांनी कुतूहलापोटी अनेक प्रश्न विचारले, खूप प्रश्न विचारले. आणि विश्वामित्रांनी सुद्धा भूगोल, इतिहास, शस्त्र, अस्त्र, शास्त्र, ग्रंथ, सगळं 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 जेवढं काही ज्ञान होतं तेवढं दिलं. आणि तो प्रवास चालत चालत एका अशा जागेवर पोचला की ज्या गोष्टीसाठी या दोघांना बोलावलं होतं ते स्थान आता जवळ आलं होतं. मग भल्या पहाटे विश्वामित्रांनी त्यांना उठवलं, मुलांना ते सिद्ध झाले स्नान संध्या करून. बला आणि अतिबला अशा दोन शक्ती त्यांना दिल्या. का? कारण या शक्तींमुळे ताप आला नसता, अशक्तपणा जाणवला नसता, नैराश्य नाही, एक प्रकारची स्फूर्ती. म्हणजे मानसिक आरोग्यसुद्धा शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे लढण्याआधी.
झालं. एका वनाच्या जवळ आले आणि सांगितलं रामरायाला, आता खरं जे कार्य करायचं होतं त्याची सुरुवात करायची. काय करायचंय गुरुवर? विश्वामित्रांनी कथा सांगितली. रामायणाच्या बालकांडातील तेविसाव्या सर्गात ही कथा आली. म्हणाले, सुकेतू नावाचा एक यक्ष होता. आता यक्ष आणि राक्षस हे दोन्ही सुद्धा रक्षण करतेच आहे, पण रक्षक जेव्हा भक्षक होतात तेव्हा ते राक्षस, आणि रक्षक असूनही यजन याजन करतात, संपत्तीवान असतात ते यक्ष. उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे कुबेर. सुकेतू नामक हा यक्ष राजा होता, पण दुःख असं की याला संतती नव्हती. मग जन्मपत्रिका घेऊन अगस्त ऋषींकडे गेले. बघितलं, अगस्त ऋषींनी सांगितलं, तुझ्या दैवात काही संततीचा योग नाही, पण तरीही काहीतरी तोडगा द्या महाराज, द्या महाराज म्हटलं. सांगितलं, ब्रह्मदेवाची तेवढी उपासना करा, तप करा, तपश्चर्या करा. आणि खरंच या सुकेतून तप सुरू केलं आणि जो कोणी तप करतो त्याला पद प्राप्त होतेच. अहो, ब्रह्मदेव साक्षात आले आणि सांगितलं, बाळा ठीक आहे, तुला संतती होईल. आणि खरंच नंतर या सुकेतून घरी जाऊन ही वार्ता दिली आणि काही दिवसातच त्याला सुंदर अशी एक कन्या प्राप्त झाली. यक्षिणी होती, अद्भुत शक्ती होत्या तिच्याकडे, पण थोडा पुरुषी तिचा स्वभाव, लाडाकोडात वाढलेली. मग काय जे म्हटलं ते नाही म्हणून ऐकलेलंच नाही. मग ती माजुरड्या स्वभावाची झाली. तिचं खरं नाव काय होतं माहिती नाही, माया होतं का ममता होतं काहीच माहिती नाही. फक्त एवढं माहिती आहे की त्रासायते प्रजाहा इति ताटका. तिचं नाव ताट, तिला सगळे ताटका म्हणत होते. आणि मग हळूहळू आई वडिलांच्याही लक्षात आलं, आता लाडागोडाचे परिणाम फार भयानक झाले. ही तर कोणाचं ऐकत नाही, मुलींचा आता काही स्वभाव नाही, सगळे पुरुषीच लक्षणं. मग काय करावं, काहीतरी नाच गाणं नृत्य गायन असं काहीतरी बघावं म्हणून गंधर्व नगरीमध्ये असलेले एक गुरु होते, त्यांच्याकडे हिला नृत्यासाठी पाठवलं. कडेकोट बंदोबस्त, पहारा, पालखी वगैरे सगळ्या सोयी, आणि तिने जावं आणि शिकावं. पण आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. ही पुरुषी स्वभावाची. अहो एक दिवस, दोन महिने, तीन वर्ष, वर्षानुवर्ष तिला काहीच येईना. शेवटी गुरु देखील संतापले आणि तिच्यावर रागावले. आणि हिने कधी ऐकलंच नव्हतं असं की कोणी आपल्याला रागावतं म्हणून. ताड ताड पाय आपटत निघून गेली आणि त्या गुरुकुलाच्या मागील दरवाजानं निघून गेली. समोर पहारेकरी तिचे सोबत अंगरक्षक वाट बघत राहिले. कडेकोट बंदोबस्त असायचा.
कारण माहिती आहे? कारण या ताटकेच्या जन्मपत्रिकेत असा योग होता, असा योग होता जो आजच्या काळातल्या सगळ्या मुलींच्या भविष्यात आहे, पत्रिकेत आहे. तो योग कुठला? जेव्हा जेव्हा या मुली किंवा आजच्या मुली किंवा ती ताटका अधर्मियांच्या आसुरांच्या संगतीत जाईल तेव्हा त्यांचा सर्वनाश होईल. म्हणून मंडळी, संगती चांगल्याची असावी. आपल्या संततींची संगतीसुद्धा बघायला हवी, कुणाच्या संपर्कात राहते. आणि ही ताटका हा योग येऊ नये म्हणून वडिलांनी प्रयत्न केला, असुरांचा कधीही हिला सहवास घडू नये म्हणून, पण ही पळाली आणि तिथून निघाली रागाच्या भरात आणि एका असुराच्याच, जंभासुराच्याच जंगलात, वनात जाऊन पोचली. तो भाग त्याचा होता. तिथे गेल्यानंतर जंभासुराचा मुलगा सुंद नावाचा होता, पण सुंदर अजिबात नव्हता. मग काय, पथभ्रष्ट झाली, अपेयपान अभक्ष भक्षण करू लागली. आई वडिलांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण नाही, मेरा असुर ऐसा नाही है असं तिनं आई वडिलांना स्पष्ट सांगितलं. लग्न झालं गांधर्व पद्धतीनं, दोन मुलं देखील झाली. आणि नंतर कळलं मॅडमला की हा नरभक्षी आहे, नरभक्षी. ऋषी मुनींचं मांस खाण्यामध्ये याला आनंद होता, पण काय फायदा, घराचे दरवाजे बंद झालेले होते. अशातच हिचा पती एकदा अगस्त ऋषींकडे गेला आणि अग खायला त्याला भक्ष्य करायला झाला, शाप दिला, तिच्या पतीला संपवलं. ही अकराळ विक्राळ झाली. ऋषींनी हिलाही शाप दिला की तू विद्रूप होशील. आणि तिनं नंतर मूळ हे चरित्र वन होतं, त्याचं नाव ताडका वन झालं आणि हैदोस घालायला सुरुवात केली. रामराय तिथे पोहोचले. रामराय पोहोचल्यानंतर काहीच दिसेना, फक्त माणसांच्या हाडाचा खच पडलेला तेवढा होता. हे सगळं विश्वामित्र ऋषींनी त्यांना सांगितलं. त्यांनी धनुष्यबाण काढला आणि एक टणकार झाल्याबरोबर ही जी वनात लपून होती ती सगळ्यांच्या मागून आदेश द्यायचं काम करायची. आणि मग चहू बाजूंनी दगडांचा वर्षाव सुरू झाला रामरायांवर. आजची पत्थरबाजी माहिती आहे ना आपल्याला, अगदी तसाच. पण रामराय होते हो, या सगळ्या घटनेच्या मागे कोण काम करतं हे त्यांनी जाणलं. आणि जेव्हा हिनं सैन्याला काहीतरी सांगितलं, तिचं तोंड उघडलं, तेव्हाच शब्दवेधी बाण सोडला आणि तिला तो बाण लागला. उरलेली सेना लक्ष्मण बंधू यांनी संपूर्ण सेना या ताडकेची मारली. शेवटी ही समोर आली. ही समोर आल्यानंतर स्त्रीचा वध कसा करू?
नाही म्हणाले. अधर्मी स्त्री असो की पुरुष, असुरांचं रक्षण करणं, अधर्मियांचं रक्षण करणं म्हणजे अधर्म असुरांना पाठी पाठीशी घालणं असं आहे. आणि रामरायांनी या ताटकेचा वध केला, अग्निअस्त्र सोडलं आणि हिचा मुलगा सुबाहू याचा देखील वध केला. मंडळी, त्यानंतर एक मानवास्त्र सोडलं आणि मारीच नावाच्या त्या तिच्या मुलाच्या मागे ते अस्त्र लागलं. दोनशे योजन तो धावला. कारण काय, जिवंत का सोडलं, मारलं का नाही रामरायांनी? कारण हे करणारा जो होता तो रावण होता आणि रावणाच्या इशाऱ्यावर नाचणारी ही कळसूत्री बाहुली होती. जसे आज होते तसं पाकिस्तानाच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या अनेक कळसूत्री बाहुल्या आहेत तिथे. त्यांना कळावं म्हणून त्याला जिवंत सोडला. नंतर आपल्याला माहिती. आणि रामरायानं ताटकेचा वध केल्यानंतर जय श्रीराम, जय जय श्रीराम असे नारे लागू लागले. आणि त्यानंतर आपल्याला माहितीच आहे की रामरायांनी रामायणात असुरांचा वध करून रामराज्याची स्थापना केली. जय श्रीराम, जय जय श्रीराम.